पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं पाकिस्तानमधील तब्बल 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये दुःखाचं वातावरण आहे, या संदर्भात वेगळं काही बोलायची गरज नाहीये. पण याच पाकिस्तानामधील एका भागामध्ये मात्र ऑपरेशन सिंदूरवरून आनंद व्यक्त करताना दिसून आलं होतं आणि तसा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला होता. या व्हिडिओमध्ये पाकिस्तानवरती झालेल्या हल्ल्यानंतर बलुचिस्तानमधील पठाणांनी जल्लोषात खूप डान्स केला होता, आपला आनंद व्यक्त केलेला होता. बलुचिस्तानमध्ये बलूच बंडखोरांचा विद्रोह सुरू आहे. याशिवाय पाकिस्तान लष्कराने सुद्धा बलूच दहशतवाद्यांना संपवण्यासाठी ऑपरेशन राबवलेलं होतं. गेल्या काही काळापासून बलुची लोक आणि पाकिस्तानी लष्करामध्ये भीषण युद्ध सुद्धा सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच बलूच लिबरेशन आर्मीनं एक एक्सप्रेस सुद्धा हायजॅक केलेली होती. त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ सुद्धा केलेला होता. आता याच्या पुढे एक पाऊल टाकत बलोच नेता Mir Yar Baloch यांनी स्वतंत्र Balochistanची घोषणा केलेली आहे. गेली कित्येक दशकं चाललेला हिंसाचार, जबरदस्तीनं नागरिकांचं होत असलेलं अपहरण आणि मानवाधिकारांच्या भीषण उल्लंघनाच्या पार्श्वभूमीवरती बलोच जनतेनं हे निर्णायक पाऊल उचललेलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. स्वतंत्र देश म्हणून घोषणा केल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते ते बघूयात. कुणी मान्यता देणं अपेक्षित असतं ते जाणून घेऊयात. यासोबतच भारताची भूमिका काय आहे, पाकिस्तानची भूमिका काय आहे हेही आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण बलुचिस्तानचा विषय आणि त्यांचा इतिहास थोडासा समजून घेऊयात. बलुचिस्तान हे पाकिस्तानमधील सगळ्यात मोठं राज्य आहे, जे त्याच्या जवळपास 44% भूभागावरती आहे. जर्मनी एवढा त्याचा आकार आहे, तरी सुद्धा त्याची लोकसंख्या फक्त 1.5 कोटीच्या आसपास आहे, जी जर्मनीशी तुलना करता 7 कोटीनं कमी आहे. बलुचिस्तानमध्ये तेल मोठ्या प्रमाणात आहे, तिथं सोनं सापडतं, तांबं सापडतं आणि इतर सुद्धा खनिजं तिथं मोठ्या प्रमाणात सापडतात. आता या संसाधनांचाच वापर करून पाकिस्तान त्यांच्या गरजा पूर्ण करतो आणि असं असून सुद्धा, म्हणजे याच ठिकाणची ही सर्व खनिज संपत्ती असून सुद्धा हा भाग पाकिस्तानमधील सर्वात मागासलेला भाग आहे. आता चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे याच्यामुळे चीनला या भागामध्ये प्रचंड इंटरेस्ट आहे आणि त्याच्यामुळेच इथल्या नागरिकांचं शोषण सुद्धा गेल्या कित्येक दशकांपासून मोठ्या प्रमाणात होते. पाकिस्तानशी तुलना करता या ठिकाणचं दरडोई उत्पन्न आणि जीवनमानाचा दर्जा जो आहे हा सुद्धा खालावलेला आहे आणि यामुळेच बलुचिस्तानमध्ये पाकिस्तान विरोधातला द्वेष जो आहे तो सातत्याने वाढत राहिलेला आपल्याला दिसून येतोय. पाकिस्तानने बलुचिस्तानवरती ताबा मिळवल्यापासून तेथे 5 मोठी बंड पाकिस्तानच्या सरकारच्या विरोधात झालेली आहेत आणि सर्वात अलीकडची बंडखोरी ही 2005 मध्ये झाली होती, जी अजूनपर्यंत सुरूच आहे. अफगाणिस्तान आणि इराणला खेटून असलेल्या बलुचिस्तानला स्वातंत्र्य देण्याची मागणी काही पहिल्यांदा झालेली नाही. यासोबतच बलुचिस्ताननं स्वतःच पाकिस्तानपासून आपण स्वतंत्र राष्ट्र अशी घोषणा करण्याची गोष्ट सुद्धा पहिल्यांदा झालेली नाही. खरं तर बलुचिस्तान हा असा प्रांत आहे जो कधीच पूर्णपणे पाकिस्तानच्या अधिपत्याखाली नव्हता. येथे सरकार जे आहे याच्यापेक्षा टोळ्यांच्या सरदारांची जास्त चलती आहे. या लढाऊ टोळ्या ज्या आहेत त्यांचा स्वतःचा कायदा आहे आणि त्याच्यानुसार हाताच्या बदल्यामध्ये हात, शिराच्या बदल्यामध्ये शिर, डोळ्यांच्या बदल्यामध्ये डोळे, धडा वेगळं करण्याची त्या ठिकाणी परंपरा आहे. वाळवंटी परिसर मोठ्या प्रमाणात आहे, नापीक जमीन आहे, धुळीची वादळं मोठ्या प्रमाणामध्ये येतात. म्हणजे गल्फमध्ये जसं वातावरण आहे तसंच काहीसं या बलुचिस्तानमध्ये आहे. आणि एकूणच संपूर्ण जग ज्या दिशेने चाललेलं आहे, जी आधुनिक जीवनशैली आहे, सुविधा ज्या प्रमाणात मिळत आहेत, याच्याशी तुलना करता बलुचिस्तान हा खूप मागं आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पाकिस्तानचं नशीब बदलवण्यासाठी आवश्यक अशी समृद्ध खनिज संपत्ती या बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळेच पाकिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ यांनी बलुचिस्तान पूर्णपणे आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला होता, जो अजूनपर्यंत सुरू आहे आणि पाकिस्तानने आपल्यावरती पूर्णपणे ताबा मिळवू नये म्हणून बलूचे नेते हे सुरुवातीपासून संघर्ष करतायत. आता इथं जो वाळवंटी प्रदेश आहे इथे युरेनियम आहे, पेट्रोल आहे, नैसर्गिक वायू आहे, सोनं आहे, तांब आहे आणि इतर धातू सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत आणि पाकिस्तानला सुद्धा या ठिकाणच्या खनिज संपत्तीमध्ये मोठ्या प्रमाणात इंटरेस्ट आहे. इथल्या सुई नावाच्या ठिकाणावरून पाकिस्तानची नैसर्गिक वायूची अर्ध्यापेक्षा जास्त गरज भागवली जाते. आता एवढं सारं असून सुद्धा बलुची लोकांना शिक्षण मिळालेलं नाहीये, रोजगार मिळालेला नाहीये. यासोबतच चांगलं जीवन जगण्यासाठी ज्या काही आवश्यक सोयीसुविधा असतात त्या सुद्धा त्यांना पाकिस्तान सरकारकडून मिळालेल्या नाहीये. त्याच्यामुळे बलुची नागरिकांमध्ये अशी भावना आहे की आपल्या इथली साधन संपत्ती जी आहे ही पाकिस्तान सरकार ओरबडून घेतंय आणि याच्या बदल्यामध्ये मात्र पाकिस्तानमधील पंजाब प्रांत जो आहे किंवा सिंधचा जो प्रांत आहे या ठिकाणी ते सुबत्ता निर्माण करतायत आणि आपल्याला मात्र काहीच मिळत नाही. म्हणजे अन्याय झाल्याची भावना या बलुची नागरिकांमध्ये आहे आणि म्हणूनच पाकिस्तान सरकारच्या विरोधात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. बलूच फुटीरतावादी आणि पाक सरकार यांच्यामधील वादाची सुरुवात ही पाकिस्तानच्या निर्मितीनंतर लगेच झालेली दिसून येते. बघा, आता बलोच अगोदरचं जे होतं बलुचिस्तान, त्यांना पाकिस्तानमध्ये काही समावेश त्यांचा करून द्यायचा नव्हता, तरी सुद्धा 1948 मध्ये पाक लष्करानं मीर अहमद यार खान यांना बळजबरीनं आपलं कलात हे राज्य सोडण्यास भाग पाडलं. त्यांच्याकडून कलातच्या स्वातंत्र्याविरोधात करार लिहून घेतला गेला. मात्र बलुचिस्तानचे 23% क्षेत्र पाकिस्तानच्या हातामध्ये जाऊ नये असं मीर अहमद यांचे भाऊ प्रिन्स अब्दुल करीम खान यांना वाटत होतं.
मे 1948मध्ये अब्दुल करीम खान यांनी पाक सरकारच्या विरोधात फुटीरतेचं रणशिंग फुकलं आणि अफगाणिस्तानातून पाक लष्कराविरोधात गनिमी युद्धसुद्धा पुकारलं. 2005मध्ये बलुची नेते नवाब अख्तर खान बुक्ती आणि मीर बलाच मीर यांनी पाक सरकारपुढं 15 वेगवेगळ्या मागण्या ठेवलेल्या होत्या. त्याच्यामध्ये या भागातील नैसर्गिक संपदेवरती नियंत्रण, यासोबतच लष्करी तळ जे बांधतायत त्यांच्या निर्मितीवरती बंदी असे मुद्दे समाविष्ट होते. पण हे सगळे त्यांचे मुद्दे जे आहेत हे पाकिस्तानकडून धुडकावण्यात आले आणि अजूनही संघर्ष सुरूच राहिलेला आहे. ऑगस्ट 2006मध्ये 79 वर्षीय अकबर खान यांचा लष्कराबरोबरच्या चकमकीमध्ये मृत्यू झाला. याच संघर्षामध्ये 60 पाकिस्तानी सैनिक, 7 अधिकारी यांचा जीव गेला. याच्या अगोदर 1973 ते 1977 पर्यंत चाललेल्या लढाईत 300 ते 400 सैनिक सुद्धा मारले गेलेले होते. जवळपास 7,500 ते 9,000 बलुची बंडखोर आणि नागरिक आतापर्यंत ठार झालेले आहेत. कित्येक जण गायब झाले. म्हणजे ज्यांनी ज्यांनी पाकिस्तान सरकारविरोधात बंड करण्याचा प्रयत्न केला अशांना तिथून डायरेक्ट गायब सुद्धा करण्यात आलेलं आहे. किती जण गायब झाले याची गिनती नाही. आता बघा, अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर आणि होर्मुझ जी सामुद्रधुनी आहे त्याच्या जवळ हा प्रांत असल्यामुळे संरक्षणदृष्ट्या याला अतिशय महत्त्व आहे. इराणच्या पूर्वेला असलेला भाग आहे, अफगाणिस्तानच्या दक्षिणेला असलेला हा भाग आहे. कतार, इराण, तुर्कमेनिस्तान कोणतीही वायू आणि तेलाची पाईपलाईन जर का करायची असेल ती बलुचिस्तानमधूनच न्यावी लागेल. आणि एवढी सगळी समृद्धता असल्यामुळं, मोक्याचं ठिकाण असल्यामुळं बलुचिस्तान या ठिकाणी मोठी प्रगती होणं अपेक्षित होतं, पण तसं काही झालेलं नाही. काहीही तिथल्या जनतेला मिळालेलं नाही. मिळालेलं आहे तर ते फक्त अत्याचार आणि पिळवणूक, आणि म्हणून आता त्यांनी त्यांच्या स्वातंत्र्याची घोषणा केलेली आहे. त्यांचे मीर यार बलोच हे जे नेते आहेत त्यांनी त्यांच्या एक्स पोस्टमध्ये असं म्हटलेलं आहे की बलुचिस्तानच्या लोकांनी त्यांचा राष्ट्रीय निर्णय दिलेला आहे, जगानं आता शांत राहू नये, गप्प बसू नये, आमच्यात सामील व्हा. त्यांनी लिहिलं आहे की बलुचिस्तानी लोक रस्त्यावरती आलेले आहेत आणि बलुचिस्तान हा पाकिस्तानचा भाग नाही, हा त्यांचा राष्ट्रीय निर्णय आहे आणि जग आता मूकपणे सगळं पाहू शकत नाही, मूकप्रेक्षक बनून राहू शकत नाही. त्यांनी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी भारत आणि जागतिक समुदायाकडून मान्यता आणि पाठिंबा सुद्धा मागितलेला आहे. मीर यार बलोच यांनी जे ट्विट केलेलं आहे ते ट्विट काय आहे ते सांगतो. त्यांनी त्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे की one renowned journalist asked me, एका पत्रकाराने मला विचारलं की is the date of independence of Balochistan be declared when Pak army leaves Baloch soil? तर त्याच्यावरती त्यांनी उत्तर असं दिलेलं आहे, we have already declared our independence on 11th August 1947 when Britishers were leaving Balochistan and the subcontinent. म्हणजे आम्हाला 1947मध्येच स्वातंत्र्य मिळालेलं आहे असं त्यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. हे ट्विट आहे 14 मे 2025चं. म्हणजे आम्ही पाकिस्तानचा भाग नाहीतच अशी त्यांची भूमिका आहे. याच्याही पुढे जाऊन मीर यार यांनी भारतातील माध्यमं, यूट्यूबर्स आणि भारतातील जे इंटेलेक्च्युअल्स आहेत त्यांच्याकडून अशी अपेक्षा व्यक्त केली आहे, त्यांना असं आवाहन केलेलं आहे की यांनी बलुचींना पाकिस्तानी म्हणू नये. आम्ही पाकिस्तानी नाही, आम्ही बलुची आहोत. पाकिस्तानचे स्वतःचे लोक पंजाबी आहेत, त्यांनी कधीही हवाई बॉम्बस्फोट, अपहरण किंवा नरसंहाराचा सामना केलेला नाही. त्यांनी पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील भारताच्या भूमिकेचं सुद्धा समर्थन केलेलं आहे. हा परिसर रिकामा करण्यासाठी पाकिस्तानवरती दबाव आणण्याचं आवाहन आंतरराष्ट्रीय समुदायाला त्यांनी केलेलं आहे. मीर यार म्हणतात की भारत पाकिस्तानी सैन्याला हरवू शकतो, जर पाकिस्ताननं लक्ष दिलं नाही तर पाकिस्तानी लष्कराच्या लोभी जनरललाच या रक्तपातासाठी जबाबदार धरावं लागेल, कारण इस्लामाबाद POKमधील लोकांचा ढाल म्हणून वापर करत आहे. स्पष्टपणे आरोप त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. भारतानं पाकिस्तानला पाकव्याप्त काश्मीरवरील ताबा सोडून तो प्रदेश रिक्त करण्यास सांगितलेला आहे. भारताच्या या मागणीचं सुद्धा मीर यार बलोच यांनी समर्थन केलेलं आहे. तसंच त्यांनी पाकिस्तान सरकारकडे मागणी केलेली आहे की त्यांनी पाकव्याप्त काश्मीर भारताला द्यावा. ते म्हणतात, आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकिस्तानला पाकव्याप्त काश्मीर सोडण्यास सांगावं. आम्ही भारताच्या निर्णयाचं पूर्णपणे समर्थन करतो. पाकिस्ताननं भारताचं ऐकलं नाही तर 1971 सारखी घटना पुन्हा पाहायला मिळू शकते आणि पाकिस्तानी लष्कर प्रमुखांच्या मनातील लालसेमुळे पुन्हा एकदा 93,000 पाकिस्तानी सैनिकांना भारतासमोर शरणागती पत्करावी लागू शकते. 1971ला ढाक्यामध्ये जे झालं तेच काश्मीरमध्ये होऊ शकतं. भारत पाकिस्तानी लष्कराला पराभूत करण्यास सक्षम आहे, अशी ही मोठी पोस्ट त्यांनी केलेली आहे. आता ही पोस्ट करण्यामागचं सरळ सरळ उद्देश असा आहे की एकतर भारताचं समर्थन त्यांना त्यांच्या कॉजसाठी हवं आहे. पाकिस्तानला ते या ठिकाणी स्पष्टपणे संदेश देऊ इच्छितात की त्यांची भूमिका काय आहे ते. आता पाकिस्तानने त्यांच्याकडून जे काही हे घोषणा करण्यात आलेली आहे किंवा त्यांनी ज्या पद्धतीचे आरोप त्यांच्यावरती केलेले आहेत, तर त्या सगळे आरोप फेटाळत काही गोष्टी केलेल्या आहेत. त्यांच्यानुसार आता त्यांनी काय केलेले, हा भाग जो आहे या ठिकाणी जे जे बलोच बंडखोर पाकिस्तानच्या दृष्टीने आहेत त्यांच्या विरोधात त्यांनी लष्करी कारवाई सुरू केलेली आहे. जे कोणी कार्यकर्ते आहेत, ॲक्टिव्हिस्ट आहेत, त्यांच्या विरोधात सुद्धा लष्करी कारवाई त्यांनी सुरू केलेली आहे. यासोबतच BLA ही जी संघटना आहे त्याला त्यांनी बॅन केलेलं आहे. अशाच पद्धतीच्या अजून ज्या काही टेररिस्ट ऑर्गनायझेशन ज्या पाकिस्तानच्या दृष्टीने आहेत त्यांना सुद्धा त्यांनी बॅन केलेलं आहे. यासोबतच सेन्सॉरशिप आणि सर्व्हिलियन्स बलुचिस्तानवरची त्यांनी वाढवलेली दिसून येते. आणि CPEC म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, यासोबतच ग्वादर पोर्ट हे अजून जास्त डेव्हलप करण्याच्या दृष्टीने त्यांनी पावलं टाकलेली आहेत. तशा पद्धतीचं नॅरेटिव्ह तरी त्यांनी मिनिमम सेट केलेलं आपल्याला दिसून येते. आता हे नॅरेटिव्ह गेल्या कित्येक वर्षांपासून पाकिस्तानने जरी सेट केलेलं असलं तरी सुद्धा बलोच नागरिकांचा काही फायदा झालेला नाही हे त्यांनी वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे. याच विषयाचा जिओपॉलिटिकल अँगल जर का आपण बघितला तर आपल्याला असं लक्षात येईल की चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे त्याच्यामध्ये चीनला स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट मोठ्या प्रमाणात आहे. ग्वादर पोर्ट त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळेच ते पाकिस्तानला ह्या विषयावरती पूर्णपणे समर्थन देतील. आता पाकिस्तानने सातत्याने असा आरोप केलेला आहे की बलुचिस्तानमधील जे बंडखोर आहेत, दहशतवादी जे आहेत, त्यांच्या दृष्टीने त्यांना भारत सपोर्ट करतो. भारताने नेहमीच हा आरोप फेटाळलेला आहे आणि अफगाणिस्तान आणि इराण हे जे देश आहेत त्यांचा इथं मोठ्या प्रमाणामध्ये बलोच नागरिक राहतात. बलोच जे आहेत ते त्या ठिकाणी दिसून येतात आणि भरपूर वेळा ते बॉर्डर क्रॉस करून येणं जाणंसुद्धा सुरू असतं. म्हणजे हा विषय जो आहे तो अफगाणिस्तान आणि इराण यांच्यासाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये थोड्याफार प्रमाणात त्रासदायक ठरू शकतो. आता प्रश्न असा आहे की बलुचिस्तान पाकिस्तानपासून स्वतंत्र राष्ट्राची घोषणा करू शकतं का? तर थेरी जर का बघितली तर त्याचं उत्तर होय असं आपल्याला द्यावं लागेल. कोणत्याही एका गटाला किंवा भागाला पूर्णपणे त्यांचं स्वातंत्र्य घोषित करण्याचा अधिकार आहे. 2008मध्ये कोसोवो, 2011मध्ये साऊथ सुदान यांनी त्यांचं स्वातंत्र्य घोषित केलेलं आहे. यासोबतच फुटीरतावादी नेते जे आहेत यांनी सुद्धा अगोदरच बलुचिस्तानचं स्वातंत्र्य घोषित केलेलं आहे. पण घोषित करणं ही वेगळी गोष्ट असते आणि त्याला मान्यता मिळणं ही वेगळी गोष्ट आहे. म्हणजे टू अनाऊन्स ही वेगळी गोष्ट आहे आणि त्याला ॲक्सेप्टन्स मिळणं ही वेगळी गोष्ट आहे. प्रॅक्टिकली विचार करता बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र म्हणून जागतिक मान्यता मिळणं अवघड आहे, कारण आजच्या दिवशी मिलिटरी आणि प्रशासन या दोन्ही पातळीवरती बलुचिस्तान हे पूर्णपणे पाकिस्तानच्या नियंत्रणाखाली आहे. समांतर सरकार अजूनपर्यंत तरी तिथं निर्माण झालेलं नाहीये, त्याला मान्यता नाहीये. बलोच नेत्यांनी केलेली स्वातंत्र्याची घोषणा पाकिस्तानच्या दृष्टीने एका पद्धतीचा द्रोह आहे आणि उठाव आहे आणि हा उठाव सैन्याचा वापर करून मोडून काढण्याचा पूर्ण हक्क पाकिस्तानला आहे. मी प्रॅक्टिकली म्हणतोय. एखाद्या भागाला स्वतंत्र राष्ट्र म्हणून जर का मान्यता हवी असेल तर त्याच्यासाठी त्यांना काही प्रोसेस फॉलो करावी लागते. आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार एखाद्या भागाला स्वतंत्र राष्ट्र म्हणून पहिल्यांदा स्वतःला डिक्लेअर करावं लागतं, त्याच्यानंतर त्या भागावरती नियंत्रण मिळवून तिथे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या सरकार चालवावं लागतं. यासाठी जनतेची साथ हवी आहे, स्वतःचा असा भूभाग हवा, टेरिटरी हवी, सरकार हवं, तसंच इतर देशांसोबत राजनैतिक संबंध प्रस्थापित करण्याची त्यांची क्षमता असणं सुद्धा गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आंतरराष्ट्रीय समुदायाची तसेच युनायटेड नेशन्सची मान्यता मिळवण्यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित आहे. आता या कायद्यानुसार बलुचिस्तानने ऑलरेडी तात्पुरतं सरकार स्थापन केलेलं आहे, त्यानंतर त्यांनी आता स्वातंत्र्य घोषित केलेलं आहे. काही भागावरती ते त्यांचं स्वतःचं नियंत्रण सुद्धा ठेवून आहेत. आता त्यांना इतर देशांनी स्वतंत्र देश म्हणून मान्यता देणं अपेक्षित आहे आणि म्हणूनच त्यांनी भारत आणि इतर देशांकडे तशा पद्धतीची मागणी केलेली आहे. पाकिस्तानमधला हा जो संघर्ष आहे हा वास्तविकतेला धरून असला तरी सुद्धा त्याच्यामुळे पाकिस्तानचा अजून एक तुकडा पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. बलुचिस्ताननं स्वातंत्र्य घोषित केल्यानंतर त्याला जर का तशा मान्यता मिळायला सुरुवात झाली तर पाकिस्तानमधून अशाच पद्धतीची मागणी सिंध आणि खैबर पख्तूनख्वा या भागातून निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि चीन सहजासहजी बलुचिस्तानला स्वातंत्र्य मिळवू देणार नाही. भारताची अडचण अशी आहे की आपण बलुचिस्तानमधील मानवाधिकारांचं उल्लंघन होतंय असं म्हणून डिप्लोमॅटिक लेवलवरती त्यांना सपोर्ट करू शकतो, पण ओपन सपोर्ट केल्यास काश्मीर मुद्द्यावरती आपल्याला मग परत थोडीशी अडचण निर्माण होऊ शकते, कारण की काश्मीर संदर्भात पाकिस्तानकडून सुद्धा तशाच पद्धतीचा काहीतरी स्टँड घेतला जाऊ शकतो. आंतरराष्ट्रीय समुदाय आणि पाश्चिमात्य देशसुद्धा बलुचिस्तानला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देण्याची शक्यता कमी आहे, अनलेस अँड अंटील पाकिस्तानमध्ये 1971मध्ये जसं त्यांनी ह्युमन राईट्सचं व्हायोलेशन केलं होतं तशी काही परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत आंतरराष्ट्रीय समुदाय इथे मान्यता देण्याची शक्यता नाही. आणि याच सर्व गोष्टींमुळे बलोची नागरिकांची आणि नेत्यांची स्वातंत्र्य मिळवण्याची तशी घोषणा करण्याची अपेक्षा असली तरीसुद्धा प्रॅक्टिकली ते थोडंसं अवघड दिसतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.